प्रेमात लोक आंधळे होतात असं म्हटलं जातं, कारण कधी कुणावर प्रेम होईल हे सांगता येत नाही आणि ही ठरवून केली जाणारी गोष्ट नाही. आजकाल तर प्रेमात रंगरूप, जात, धर्म, गरिबी, श्रीमंती, लिंग, वय या गोष्टींची चिंता न करता लोक प्रेमात पडतात. अशाच प्रेमाच्या अनेक वेगवेगळ्या गोष्टी समोर येत राहतात. सध्या एक घटना चांगलीच चर्चेचा विषय ठरतीये, ज्यामध्ये एक तेवीस वर्षीय तरुणी ऐंशी वर्षाच्या व्यक्तीच्या प्रेमात पडली. तिनं स्वतः तिच्या या डेटिंगविषयी अनेक गोष्टींचा उलगडा केलाय. तेवीस वर्षीय तरुणी तिच्यापेक्षा सत्तावन्न वर्षांनी मोठ्या असलेल्या व्यक्तीच्या प्रेमात पडली. तिने ऐंशी वर्षाच्या वृद्ध व्यक्तीला डेट करण्यामागचं कारण सांगितलं. तिनं अनेक गोष्टींचा उलगडा केलाय. आता संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या तेवीस वर्षीय तरुणीचं नाव स्टेफनी असं आहे. ती एक कॉन्टेंट क्रिएटर आहे. द सन वेबसाईटनुसार स्टेफनीनं सांगितलं की ती तेवीस वर्षाची असताना तिला ऐंशी वर्षाच्या व्यक्तीवर प्रेम जडलं होतं. मात्र ती व्यक्ती आता या जगात नाही. ती कधी कधी त्या व्यक्तीला मिस करते आणि काही गोष्टी आठवून तिला चीडही येते. स्टेफनीने सांगितलं की जास्त वयाच्या व्यक्तीवर प्रेम करण्यामागचं कारण म्हणजे स्टेफनीला नेहमी वाटायचं की तरुण मुलं फक्त तिच्या शरीरासाठी आणि पैशासाठी सोबत आहेत. मग तिनं मोठ्या वयाच्या व्यक्तीसोबत राहण्याचा निर्णय घेतला. स्टेफनी म्हणाली की वयस्कर लोक सहसा शांत आणि समजूतदार असतात आणि ते धोका देत नाहीत असं मला वाटतं. मात्र हे चुकीचं आहे. वयस्कर लोकही धोका देतात, ते इमोशनली चीट करतात. ती म्हणाली तिचा एक्स प्रेमीही असं करायचा. तो वयस्कर महिलांना भेटल्यावर त्यांची काळजी करायचा आणि त्यांना भेटायचा. त्यामुळे सगळेच पुरुष सारखेच असतात असं देखील ती म्हणाली. मात्र सोशल मीडियावरती एका ऐंशी वर्षीय व्यक्तीच्या प्रेमात पडल्यानंतर नेटिझन्सने तिला चांगलंच ट्रोल केलेलं आहे.